नमस्ते सगळ्यांना, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर गणपती बाप्पाची आतुरता आहे आणि त्याच्या आदल्या दिवशी असते हरताळिका. तर सर्व महिलांच्या आवडीचा उपवासाचा दिवस आहे हरतालिका. तर हे बघा, सकाळ सकाळ हे पहाटे अगदी माझं फरशी पुसणं चालू आहे. तर आणखीन मी आंघोळ वगैरे काय केलं नाही. आंघोळीच्या अगोदर म्हटलं जी काय आपली पुसापूस आहे ते सगळं पुसून घ्यावं. बाहेर बरंच असं अंधार आहे, भरपूर म्हणजे भरपूर, कारण की माझी सकाळची सुरुवातच झाली सकाळच्या 3:45 वाजता. खूपच लवकर उठलेली आहे. हे बघा, रात्रीचं सेटिंग लावून ठेवलेलं फुलांचं, खाली साडी अंथरले जेणेकरून सगळी फुलं साडीवरती पडतील आणि सकाळी मला अलगद असं उचलता येईल. अगदी शांत असं वातावरण आहे बघा, झाड पूर्ण. छोट्या मोठ्या ताईंना हरताळिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मळ्याला जायचे म्हणून थोडीफार रात्री तयारी केली, थोडीफार पहाटे उठल्यापासून करते, तर आणखीन तयारीच तयारी करते. तर काय करू काय नाही असं होतंय. आणि हे बघा, तर देवपूजा वगैरे सगळी झालेली आहे. म्हटलं आज थोडंसं नटून थटून आपली पूजा करावी हरतालिकेची. हरतालिकेची पूजा सगळे कुमारिका, जे काय आपल्या लग्न झाले सुवासनी बायका आहे, सगळे अगदी आवडीनं नटून थटून पूजा करतात. तसं मी थोडीशी आज नटले गेलेली आहे. जी राधाला म्हणजे आपल्या परीला साडी नेसवलेली होती ना, ती साडी मी आज वेअर केलेली आहे. तर चला पूजा मांडायची आहे मला, आणि पूजा मांडेपर्यंत भरपूर असा वेळ होतो. आणि परत आपलं आरती करून घ्यायची महादेवाची, आणि सईपरी तोपर्यंत उठतील म्हणून थोडंसं हळू चाललंय. ते म्हणजे जरी आंघोळ जरी नाही केल्या तर बघू तर शकते, आणि तर मी उठा म्हणून असं प्रेस पण करत नाही, लहान मुलांची थोडीफार झोप व्हायला लागते. तर चला पूजेची मांडणी करायची आहे आणि सगळ्यांना परत एकदा हरतालिकेच्या पूजेची खूप साऱ्या सर्वांना शुभेच्छा. तर हे बघा, सगळ्या पूजेची म्हणजे मांडणी झाली आहे. रात्रीच मी फडकं ठेवलेलं साडीवरती आपले छान असे फुलं पडले, ते थोडं फुलं आणले थोडेसे तोडून. परत 21 हरळी दुर्वा आपली वाळू स्वच्छ धुतलेली बोली आहे आणखीन. आणि जे काय आपलं साहित्य आहे आपलं हरतालिके पूजेचं, तर सगळं आता पूजा करून घ्यायची आहे बघा मुंगळा. तर चला पटपटपट पूजा मांडून घ्यायची आपले देवपूजा. हरतालिकेची पूजा करण्यासाठी पाट घेतलं आणि स्वच्छ असं पुसून पाट घेतलेलं आहे बरं का. आणि वाळू आणलेली आहे, मध्ये चूल जेव्हा करायची होती ना आपल्याला चूल आणि शेगडी, त्यावेळेस राहिलेली वाळू आहे. आणि ही वाळू नदीकाठचीच आहे बरं का, ह्याने आणलेली. आणि ह्या पूजेला ना नदीकाठचीच वाळू लागते. आणि पिंडीचं जे दिशा आहे ना उत्तरेकडं ठेवायचं बरं का. आणि पुढं नंदी केलेले मी, महादेवाचं पिंड आहे बोलले की नंदी तर यायलाच पाहिजे. आणि ही जी काय मी मूर्ती काढते तर ही मूर्ती आहे पार्वती मातेची. आणि पार्वती माताबरोबर ना त्यांची एक मैत्रीण होती म्हणजे सखी, आणि सखी एक काढलेलं आहे बरं का. आणि साईडनं मी थोडंसं असं बॉर्डर वगैरे काढून घेणार आहे. आणि ही पूजा आहे ना पार्वती मातेनं नदीकाठीच केलेली बरं का, त्यामुळं नदीवरचीच वाळू घ्यावी असं शक्यतो म्हणतात बरं का. आणि हा उपवास कुमारिकेने धरला तरी पण चालतो आणि आपला लग्न झालेल्या बायका तर धरतात तर धरतात, चांगला पती मिळावा म्हणून कुमारिकेने धरलं तरीही चालतं. तर गणपती बाप्पाची तर पूजा व्हायलाच पाहिजे. छान असं दुधा तुपानं आपलं अभिषेक करून घेतलेला आहे आणि पानाचा विडा ठेवला आहे आणि त्याच्यावरती आपल्या गणपती बाप्पाला विराजमान करून ठेवलेलं आहे. मी रात्रीच पान वगैरे सगळं आणून ठेवलं, जेणेकरून मला पहाटे लवकर पूजा करायची तर होतीच होती. असंही पूजा आपली हरतालिकेची खूप लवकर करायची असते बरं का. तर पहाटे केलेली केव्हाही चांगलेच. तर अक्षता टाकून आपलं गणपती बाप्पाला ठेवले आणि आपल्या महादेवाला सुद्धा ना थोडंसं पाण्याचा अभिषेक करते आणि जास्तीचं पाणी मी नाही वाहत, कारण की वाळू आपली पसरली जाऊ शकते. साज शृंगार तर झालंच पाहिजे. पार्वती माताला ना बांगड्या वगैरे असं मी घरातलेच ठेवलेले आहे आणि 5 पानाचा विडा आणि आपलं जे काही खारी, खोबरं, हळकून, सुपारी, बदाम नव्हतं, बदामच्या ऐवजी मी काय केले, लवंग ठेवले. लवंगसुद्धा पूजेला चालतं. जसं की बघा आपण संक्रांतमध्ये लवंग ठेवतो, परत वेलायची ठेवतो आणि महादेवाच्या पिंडीला छान असं वस्त्रमाळ घातलेले आहे आणि नंदीला सुद्धा मी घातलेले आहे, पार्वती माताला सुद्धा मी वस्त्रहार घातलेले. आता राहिले आपले गणपती बाप्पा, गणपती बाप्पाला सुद्धा मी वस्त्रहार घातलेला आहे. इतकं छान वाटत होतं ना सकाळी अगदी फ्रेश आपलं हराळी, परत आगाडा आणि गणपती बाप्पाचं आवडतं जास्वंदाचं लाल फूल हे सुद्धा वाहून घेतलेलं आहे. आणि आपल्या बागेत भरपूर अशी फुलं आहेत, जसं की बघा भरपूर असे स्वस्तिकचे फुलं आहेत. स्वस्तिकची फुलंसुद्धा मी महादेवाला छानपैकी असं सजवून वाहिलेलं आहे. आणि आपल्या मळ्यात धोत्रेचं फूल भरपूर आहे. धोत्र्याचं फूल, फळ, भेंडीचं फूल, परत मकाचं तुरा असं बरंच मी वाहिलेलं आहे. आणि पारिजातकाची भरपूर अशी फुलं आहेत. बऱ्याच ठिकाणी जे जे फळांचे पानं फुलं असतात ते सुद्धा वाहतात, बेल वाहतात. आणि बेल जर बोललो तर मी खूप पहाटे असं मी पूजा केलेली आहे. आदल्या दिवशी बरंच आम्ही बेल शोधलो पण बेल मिळालं नाही. शेवटी मनात भाव आणि भक्ती जर असेल तर काही हरकत नाही बरं का. शोधायचा प्रयत्न केला पण बेल अजिबात मिळालं नाही. आणि मी खूप लवकर अशी पूजा करते आणि मळ्याला सुद्धा मला जायचं आहे. मकाचं कणीस आपल्या मळ्यातलेच आहे. 5 फळं असं मी ठेवलेले आहे, जसं की मक्याचं कणीस आहे, परत सफरचंद आहे, केळी आहे, सीताफळ आणि पेरू.
पाहावे मिरवावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विकराळा ब्रह्मांडी बाळा कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सोमाच्या माळा.
सगळी पूजा आवरली, कपडे धुवून घेतली, कणिक मळली, भाज्यांची तयारी चालू आहे. सईपरीच्या डब्याला वाटाणा आणि वांग मिक्स. आणि ह्यांना आईंना जर म्हणजे रस्सा भाजी जर बोललं तर थोडंसं सरबरीत कोबीची रस्सा भाजी करणार आहे. तर आधीच ना गॅसवरतीच मी तडका देते, मग चुलीवरती. बाहेर चूल पेटवले, चुलीवरती मक्याची कणसं शिजत. तर चुलीवरती आपलं मक्याची कणसं शिजत आहेत. कपडे वगैरे सगळं धुवून झालेलं आहे माझं. आणि पूजा म्हणचाल तर खरंच खूप भारी वाटते घरात, एकदम प्रसन्न असं वातावरण असं फील होतंय बरं का, एकदम भारी. 9 वाजले सकाळचे, घरातली सगळं आवरलं, सईपरीचे डबे वगैरे आवरून आले आता मळ्याला. तर चला कामाला लागलोय. तर आज दोन आत्या वाढलेत, हे एक बरंच झालं, तरी पण आवरते का नाही काय सांगता येत नाही सणावाराचं. तर नाहीच आवरलं तर उद्या काय यायचं होणार नाही. उद्या गणपती बाप्पा येतात आणि भरपूर असं मला पण आता फराळाचं वगैरे बनवायचं आहे. आणि एक पाच सहा बायका आपल्यात आलेल्या हळदी कुंकवाला, त्यामुळे थोडंसं छान वाटलं घरामध्ये, एक वातावरण फ्रेश वाटलं. एक 15 मिनिट यायला उशीर झाले, नाही तर 8:30 सव्वा आठला असं येणं होतंय. चला तर आता आपलं गवत काढणे चालू करू आणि चालूच करू आता, कारण की डोक्यात बरेच असे विचार आहेत फराळ वगैरे आज कुठलं बनवावं, कुठलं सुरुवात करावी. तर बघू, आधी आपलं गवत काढणं चालू करते आणि घरी गेल्यानंतर मग बघू. 11 वाजले, जेवायला सुटलं. तर ह्या आत्या, दोन आत्यांना पूजा करायचं नाही ना, तर ह्या जेवायच्या आहेत त्या. तर आमच्या तिघींचा आहे उपवास हरतालिकेचं. तर मी उपवास करते फळांवर फक्त, म्हणजे एक ॲपल दिवसभरातून बास एवढंच. ह्या ताई आणल्यात फरसाणा शाबू आणि आमची दुसरी ताई आणले शाबूच आणलीस ना शाबू. तर या सगळे जेवायला जेवण करून घेतो. वातावरण असतंय खायचं असतंय. तर आता आम्ही खातोय फराळाचा. शाबू तर आणलं ना, पोट भरत ना. पाणी दिल्यावर पुण्याचं काम लागतंय आत्या. कवा म्हणजे आता मेल्यावर.
आता या तुमच्या रानात बाया किती 16 असू द्या, 17 असू द्या.
काय करायचं?
पाणी मीच आणत.
तू त्या पहिलं वय अण्णा असताना.
मग काय पुण्य लागलं. आता मी एक 10 महिने झाले तुझे तकडे.
होय, इकडे आमच्यात असायचं कामाला.
होय, पांडुरंग भाऊच्या पाणी मीच आणायची.
दुपारचे वाजलेत 1, पाणी प्यायला बसलोय थोडस. होय आत्या, हे तुरी आता पण कुठलं तर चालतंय.
नाही ना? तर पाणी प्यायला आपलं विसावा.
तुरी आता कशाला खुडायला, एकदा खुडलं म्हणजे झालं.
झालं ना?
हा.
तर हे बघा, असं फरक.
रानटी तुरी आहे, एक नंबर बघ.
दुपारचे वाजले आहेत बरोबर 3. तर मळ्यातनं आले असते मी 2:30ला. तर थोडंफार जरा आले आले फ्रेश झाले. फ्रेश झाल्यानंतर जे काय आपलं ना अनारसाचं पीठ आहे का, तर हे अनारसाचं पीठ मी असं ठेवलेलं फ्रीजमध्ये, डब्बा आहे असं काढून, तर तुम्हाला पीठ दाखवते. तर आज पहिला पदार्थ अनारसे बनवा म्हणते, अनारसं आणि चिवडा. तर दाखवते तुम्हाला. पीठ भिजून 2 दिवस झाले, पण मळ्यात चालले त्यामुळे पेंडिंग राहिलं. पण जितकं पीठ भिजेल तितकं आपले अनारसे खूप छान होतात. हे बघा, हे असं आपलं पीठ छानपैकी असं तयार झाले, हाताला चिटकत नाही काय नाही, म्हणजे मस्त भिजलं गेलेलं हे पीठ आहे बघा, मस्त. आणि थोडंसं असं खसखस घेतलंय. आल्या आल्या पहिलं गॅस वगैरे स्वच्छ पुसून घेतलं. कुठलंही फराळाचं बनवताना सगळं क्लिअर करायचं. आता हे खसखस सांडलं इथं. तर चला तेल पण तापत ठेवते. हे बघा, असं पूर्ण गोळी करून घेणार आणि आपलं हे खसखस दोन्ही बाजूला लावणार आणि आपलं छान असं तापून घेतले. आणि इथं आपलं तेल ठेवले कढायला. आणि थोडंसं हाताने असं करून घ्यायचं. ते बघा, अनारसं सोडलंय तेलामध्ये आणि आपल्या ह्याच्यावरती तेल सोडत राहायचं. ते बघा अशा पद्धतीने. तर एकसारखं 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 मी तेल सोडते. तर मी चमचाच घेतलाय. तर आपलं पहिलं अनारस तयार. हे बघा, आपलं पहिलं अनारस. तर चला दुसरा घाणा काढून घेते.
अनारस करायची पद्धत मी तुम्हाला 2 दिवसापूर्वी सांगितली होती. जसं की बघा, राशनचं तांदूळ होतं, बरोबर 3 दिवस भिजवले, चौथ्या दिवशी काढलं आणि आपलं पुरणपात्रामध्ये काढून ठेवलं. एक 10 ते 15 मिनिटात लगेच मिक्सरमधून बारीक केलं, सोजीच्या चाळण्यानं चाळून घेतलं आणि त्या पिठाचे 2 भाग केलं. त्यातलं एक भाग साखरेचा घेतला आणि बिना पाण्याचा किंवा दुधाचा हात न घेता आहे असं मळून ठेवायचं आपलं. मी आहे असं मळून ठेवलं. 2 दिवस रेस्टवरती गेलं आणि आज तिसरा दिवस आहे. तर मी कालच बनवले असते जर मळ्यात जर काम नसतं तर अगदी सोप्या पद्धतीनं गोल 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 करून घेतलं आणि मागून पुढून खसखस लावून घ्यायचं आणि हातानेच आकार द्यायचा
गॅस मात्र एकदा तेल तापवलं की एकदम बारीक गॅसवरती आपलं अनारसं सोडून द्यायचं. अनारसं तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, अनारसं अजिबात अलटी पलटी करायचं नाही. एक छोटा चमचा घ्यायचा आणि एकसारखं एकसारखं ते अनारसावरती तेल सोडत राहायचं आणि आपल्याला लगेच सोनेरी कलर आला की अंदाज कळतो की आपलं अनारसं झालेलं आहे. अनारसं जर तसं बघायला गेलं तर खूप साधी सोपी पद्धत आहे. तर अनारसं मी कसं दळले अनारसाचं पीठ, त्याचं थंबनेल असं आहे बघा आणि टायटल असं आहे, मी बनवले आज साध्या सोप्या पद्धतीनं केळीचे वेपर्स. तर त्या ब्लॉगमध्ये मी अनारसाचं पीठ दळलेलं प्रॉपर पूर्ण संपूर्ण माहिती सकट तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्ही हे जर नवीन व्हिडिओ बघत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही बघा, पाठीमागचा 2 दिवसापूर्वीचा ब्लॉग आहे. खूप साधे सोपे खाण्याचे म्हणजे आपलं हे पदार्थ आहे बरं का अनारसं. मी तर ह्याच पद्धतीने बनवते, कधीसुद्धा चुकत नाही. आणि दुसरी गोष्ट, अनारसं अगदी जाळीदार मस्त खुसखुशीत कडक होतात, मऊ अजिबात पडत नाही. आणि अनारसं केव्हाही टम्म फुगायला नकोय. टम्म फुगली की अनारसं आपले पूर्ण बिघडली आणि जाळीदार झाले तर अनारसं आपले अगदी परफेक्ट असे तयार होतात. हे बघा, अशा पद्धतीने मी तेल सोडत राहते. अजिबात अलटी पलटी अजिबात करायचं नाही, एका वेळेस एकच अनारसं तळून घ्यायचं. हे बघा, मस्त आपले अनारसे होत आहेत. आणि अनारसे कधीही टम्म फुगू नये बरं का, फुगली की अनारसे फसते. तर असे छान जाळीदार आपले अनारसे तयार होत आहेत. तर चला फटाफट बनवून घेत. तर हे बघा, अर्ध्या तासामध्ये 0.75 किलो आपलं अनारसे झालेले आहे. तर वजनाने भरपूर वजन लागते. तर कसे झाले आहेत अनारसे हे मला नक्की सांगा. खूप गडबडीत घाईत थकवा आलेला होता, तरी आपलं गौरीसाठी मस्तपैकी आनंदाने आपले अनारसे बनवून घेतलेले आहे. तर हे बघा, असे झालेले आहेत अनारसे. तर बघा, तर 3 वाजता चालू केलेले, बरोबर 3:30 3:45 वाजत आले तर आपले अनारसे झाले. एक एक अनारसे तळाला खूप उशीर लागतो ना, तर मस्त झालेत, अगदी मस्त असे कडक आणि क्रिस्पी असे अनारसे झालेले आहेत. कसे झाले ते मात्र कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता काय करणार, इथलं थोडंसं पसारा आवरून घेणार आणि आईंसाठी मायासाठी चहा ठेवणार. हे मला सोडून परत गेलेत मायाला दारं धरायला.
आणि आता मी करून घेणार आहे चिवडा. आपल्याच बागेतला पटकन चहा पिऊन कढीपत्ता आणून चिवडा करून घेणार आणि चिवडा झाल्यानंतरच मी आता तुम्हाला दाखवून घेणार आहे. पण ती सईपरी यायच्या अगोदर मला थोडंसं हे सगळं आवरून घ्यायचं. पोरं आले की थोडंफार सुधरत नाही, त्यांचंच थोडंसं बघावं लागतं, जसं की त्यांचे आले की डबे काढणे, चहा पाणी वगैरे ह्यातच वेळ जातो. म्हटलं आता मस्तपैकी चहा घेऊन आपलं चिवडा तयार करायला घेते.
हे बघा, तर चिवडा मिक्स करायचा चालू आहे. तर आज ना 3 पासून आपलं 2 पदार्थ झाले आणि चिवडा गरम आहे तर हाताने मिक्सच करून घेते. सुरुवातीला गरम लागतं ना, जरा चटका लागतो हाताला. तर हे बघा, अशा पद्धतीने मी बारीक करून घेते. तर मस्त आपला चिवडा सुद्धा तयार झालाय.
चिवडा करता करता शेजारी आत्यांच्यात गेलते हळदी कुंकवाला, तर सकाळी तिथं जायचं राहिलं. आपल्या सगळ्या सकाळी बायका आले होते, पण मला जायचं झालं नव्हतं, मळ्यात जायचं होतं ना. तर इथं चिवडा मस्तपैकी आपला तयार झालेला आहे. तर व्हिडिओमध्ये कसा दिसतोय कलर मला माहीत नाही, पण रिअल कलर खूप असा छान दिसतोय. तर चला इथेच मी आपल्या व्हिडिओचा एंड करणार आहे. भरपूर असं पसारा, भांडी झाडून सगळं असं करायचं आहे. परत दिवाबत्ती लावायचं टायमिंग झालेलं आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र नक्की सांगा आणि माझे अनारसे कसं झालेत हे पण मला सांगा. हरतालिकेची पूजा कशी झाली हे पण मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला, चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.